आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की अफगाणिस्तानमध्ये पुन्हा एकदा भीषण आपत्ती आलेली आहे. काल रात्री 31 ऑगस्टला स्थानिक वेळेनुसार रात्री 11 वाजून 47 मिनिटांनी सुमारे 6 तीव्रतेचा भूकंप नोंदवला गेला. याचा सर्वात जास्त फटका जो आहे तो नांगरहार आणि कुनार या प्रांताला बसला आहे. अनेक गावांमधली घरं कोसळली आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक अडकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आत्ताच माझं काही तिथल्या स्थानिक लोकांशी बोलणं झालं आणि त्यांच्याकडून जी माहिती मिळाली ना, त्याप्रमाणे जवळपास 700हून अधिक लोकांचा आत्तापर्यंत मृत्यू झाला असून जवळपास 2,500पेक्षा जास्त लोक यामध्ये जखमी झाले आहेत.
वालेकुम अस्सलाम विशाल भाई, क्या हाल है? ठीक ठाक हो? ज़िंदगी अच्छी गुजर रही है? यहाँ पर हमारी तरफ तो अल्हम्दुलिल्लाह कोई बात नहीं, लेकिन तरफ जलालाबाद की तरफ यानी ईस्ट अफगानिस्तान, वहाँ पर 5 प्रोविंसेस में बहुत ज़ोर का अर्थक्वेक आया था। तो अल्लाह खैर करे, बहुत ज़्यादा लोग वहाँ पर शहीद हुए। तो अभी तक कंफर्म मालूमात नहीं है कि कितने तक पहुँचे, लेकिन अभी दोपहर को जब मैं ख़बरें देख रहा था तो तकरीबन 700 लोग शहीद हो गए हैं। तो खुदा खैर पेश करे, लेकिन इस तरफ आरामी है, कोई मुश्किल नहीं। हम तो नॉर्थ अफगानिस्तान में।